राज्यभर गाजत असलेला सिस्पे घोटाळा किंवा इन्फानाईट बीकनचा घोटाळा आता आणखी चर्चेत आलेला आहे. ह्या घोटाळ्याचे मेन सूत्रधार नवनाथ अवताडे यांची पत्नी सुवर्णा अवताडे आणि मुलगा शुभम अवताडे यांना अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे. कारण म्हणजे आता यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. बऱ्याचशा म्हणजे Shrigonda police station, Nagar police station या ठिकाणी यांच्या विरोधामध्ये खटला दाखल करण्यात आलेला आहे. तसेच तालुक्याचे आमदार बबनराव पाचपुते यांनीसुद्धा यांच्या विरोधात तक्रार श्रीगोंदा पोलीस आयुक्तालयामध्ये दाखल केलेली होती आणि त्याच्यावरती ह्या म्हणजे आर्थिक जे आपलं सल्लागार केंद्र असतं किंवा नाही का आर्थिक गुन्हे शाखा आहे त्यांनी कारवाई केली होती आणि त्यांना म्हणजे अटकपूर्व जामीन ही एक संकल्पना आपल्या कायद्यामध्ये आहे आणि या दोघांना सुवर्णा अवताडे आणि शुभम अवताडे यांना अटकपूर्व जामीन ही मंजूर झालेली आहे आणि त्याच्यावरती एक अट टाकलेली आहे की 29 आणि 30 या दोन दिवशी त्यांना 11 ते 2 या टायमिंगमध्ये श्रीगोंदा येथे आर्थिक गुन्हे शाखेला भेट द्यायची आहे. भेट द्यायची म्हणजे तिथं हजेरी लावायची आहे. ही अट टाकून यांना जामीन मंजूर केलेला आहे. आता याच्यामध्ये जे मेन एजंट होते संदीप दरेकर, अनिल दरेकर, रोडे, त्यानंतर आणखी गलांडे, असे जे वेगवेगळे एजंट होते त्यांना ते अटकेमध्येच आहेत. त्यातल्या त्यात अनिल दरेकर, त्यानंतर संजय दरेकर, गलांडे हे जे आहेत ना हे अटकेमध्येच आहेत. परंतु आता विषय असा झालेला आहे की अगोदर ज्यावेळेस हे प्रकरण नवीन बाहेर उघडकीस आलं होतं त्यावेळेस जो सल्लागार होता, जो गुंतवणूकदारांच्या बाजूने होता, जो गुंतवणूकदारांना सल्ला देत होता की तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, हे करा, ते करा, तेच सल्लागार आत्ता आरोपींची म्हणजे ज्यांनी घोटाळा केला आहे त्यांची बाजू मांडताना दिसत आहेत. कारण की जवळजवळ 50 एजंट जे MF होते त्यांचे जामीन अटकपूर्व जामिनासाठीचे जे प्रतिज्ञापत्रक असतं ते ऑलरेडी त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे आम्हाला अटकपूर्व जामीन मंजूर व्हावा याच्यासाठीची जी कारवाई असती ती 50 एजंटची ऑलरेडी झालेली आहे आणि त्याच्यामुळं जे गुंतवणूकदार आहे आता त्यांनी कुणाच्या भरोशावरती ही लढाई लढायची हा प्रश्न आहे. कारण की जर समजा पैसा काय म्हणतात ना, पैसा असेल तर आपण सगळं जग जिंकू शकतो, तशीच गोष्ट झालेली आहे. आता हे जे एजंट वगैरे होते यांनी ऑलरेडी 2.5-2.5, 3-3% रेफरल बोनस घेतलेला आहे. त्यांच्याकडं पैसा तर आहेच आहे, चिक्कार पैसा आहे. प्रत्येक व्यक्ती जोडण्यामागे ह्यांना पैसा मिळत होता, त्याच्यामुळे त्यांच्याकडे पैसा आहेच आणि त्यामुळे मग आता ह्यांनी लगेच वकील वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यांना माहिती आहे की आपल्याला पुढे कुठल्या कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागेल आणि त्यामुळे त्याची तरतूद त्यांनी आत्ताच चालू केली.
म्हणजे दिवसेंदिवस या कंपनीमध्ये ज्या ज्या गुंतवणूकदारांचे पैसे आहेत ते भेटतील याची आशा मावळत चाललेली आहे, आशा कमी होत चाललेली आहे. आणि म्हणजे काय म्हणतात ना, ज्यांनी हा स्कॅम केला आहे, उघड उघड दिसते की हे यांनी हा स्कॅम केला आहे, ह्यांच्या खिशात पैसे, यांच्या अकाउंटला कोट्यवधी रुपये आहेत, तरीसुद्धा त्यांची बाजू लोक मांडतायत आणि गोरगरिबांचा तळतळाट घेतायत. ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. स्कॅम करून काय कोणाच्या जीवनाला पैसे पुरत नसतात, पहिली गोष्ट. दुसऱ्याचा लुबाडून आणलेला पैसा कधीच आहे ना माणसाला टिकवता येत नाही. आज गुंतवणूकदारांचा पैसा ह्याच्यामध्ये जाईल, उद्या त्यांच्याकडून याच्या डबल पैसा जाईल आणि याच्यापेक्षा बदतर परिस्थिती त्यांच्यावर येईल. परंतु आज हे जे लोक आहेत की जे लोक पैसा म्हणजे ह्यांना फी भेटली म्हणून हे त्यांची बाजू मांडतायत, ते त्यांचं काम करतायत, परंतु गुंतवणूकदारांचा सुद्धा कोणीतरी वाली व्हायला पाहिजे आणि गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी कोणीतरी व्यवस्थित माणूस पाहिजे, हे मात्र नक्कीच आहे. आता गुंतवणूकदारांनी तर आशा सोडूनच दिलेली आहे. आता जर पैसे भेटले तर तो दैविक चमत्कार असेल असंच म्हणावं लागेल. परंतु कायदा आणि सुव्यवस्था यांच्यावरती खरंच खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे अटक होण्यापूर्वीच आपण जर आरोपींना जामीन देत असेल तर ज्याच्या खिशात पैसा आहे तो त्याला तर कधी शिक्षा मिळू शकत नाही ना, अशी गोष्ट आहे. आणि ह्या आपल्या न्यायव्यवस्थेमुळेच खरं तर मला असं वाटतं की प्रत्येकाची गुन्हा करण्याची म्हणा किंवा वाईट काम करण्याची म्हणा डेअरिंग वाढते, कारण त्यांना हे सगळे लूपहोल माहिती आहेत की आपण जर, कारण आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये सगळ्या गोष्टी आहेत की आपण जर ह्या गोष्टीत अडकलो तर त्याच्यावर पर्यायी मार्ग कसा आहे बाहेर निघण्याचा, ह्या सगळ्या तरतुदी आहेत. त्यामुळे आपली न्यायव्यवस्था थोडक्यामध्ये जास्त स्ट्रॉंग नाही आहे आणि त्यामुळेच आपल्या भारतामध्ये इतक्या सगळ्या प्रमाणात गुन्हेगारी आहे, त्यानंतर फसवेगिरी आहे, लबाडी आहे, घोटाळे आहेत. हे सगळ्या गोष्टी आपल्या भारतामध्ये आपली न्यायव्यवस्था, न्यायसंहिता कडक नाही आणि आपल्या इथं न्याय मिळण्यासाठी फार वेळ लागतो. हीच एक न्यायव्यवस्था याला जबाबदार आहे. आणि राहिला प्रश्न की जरी समजा आता ह्या कंपनीकडून पैसे मिळाले नाही तरीसुद्धा ज्यांचे ज्यांचे त्याच्यामध्ये पैसे असतील त्यांनी जास्त हताश होऊन किंवा पूर्ण असं आपलं आता संपलं आहे असा विचार करून काही उपयोग नाही. नव्याने उभारी घेऊन काय म्हणतात ना, शून्यातून विश्व निर्माण करता येतं, त्या पद्धतीनं हे सगळं विसरून कुठल्या ना कुठल्या मार्गानं देव त्या लोकांना मदत नक्कीच करेल. नक्कीच या संकटातून सर्व गुंतवणूकदार वर्ग ज्यांचे ज्यांचे पैसे मेहनतीचे अडकलेले आहेत, काही फसवेगिरीमुळे आता काही लोक इथं ज्ञान पाजारायला येतात की ह्यांना अक्कल नाही आहे का, कोणी देतं का 10%, कोणी देतं का असं, कोणी देतं का तसं. तर ज्ञान पाजरायची गरज नाही आहे आत्ता सध्या. प्रत्येकाला माहिती आहे चूक ही माणसाकडूनच होत असती, माणूसच चुका करत असतो. आता होऊन होऊन झाली आहे चूक, तर त्याच्यावर मीठ चोळण्याचं काम तरी कोणी करू नका, कारण कमेंट सेक्शनमध्ये असे अनेक लोक हसणारे असतात की आता पैसे मिळाले म्हणून समजा तुम्हाला कोण देणार आहे पैसे. तर असं काही दुसऱ्याला चांगलं बोलता येत नसेल ना, दुसऱ्याचं मनाचं सांत्वन करता येत नसेल ना, तर त्याला त्याच्या आगेवर मीठ चोळायचा अधिकारसुद्धा कुणाला नाही आहे. असो, लवकरात लवकर आपले म्हणजे ज्यांचे पैसे आहेत ते जरी नाही मिळाले तरीसुद्धा ह्या अवताड्याला कठोरात कठोर शिक्षा मिळावी, जेणेकरून त्यांनी पुन्हा असे स्कॅम करू नयेत. आणि दुसरी गोष्ट की गुंतवणूकदारांना जास्त पण हताश निराश होऊ नका. व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे की आपली न्यायव्यवस्था किती पोकळ आहे हे याच्यातून नक्कीच दिसलेलं आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्कीच वाईटच वाटतं हे असं काही ऐकलं.